सोलापूर ग्रामीण दलाचे गुन्हे उघडकीस आणण्याचं प्रमाण ऐंशी टक्क्यांवर आलंय. कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सोलापूरचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी या संदर्भातली माहिती क्राईम रेटमध्ये सोलापूर ग्रामीण पोलीस दल हे दुसऱ्या क्रमांकावर असल्याची माहिती दिली आहे. सोलापुरात अवैधरित्या विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केली आहे. पोलिसांच्या कारवाईमध्ये विविध कंपन्यांच्या विदेशी दारूच्या बाटल्यांसह एक चारचाकी वाहनासह तीन लाखांहून अधिकचा मुद्देमाल जप्त केला आहे. सोलापुरात कावळ्यांच्या मृत्यूचं सत्र सुरूच आहे. चार दिवसामध्ये अडतीस कावळे आणि इतर जंगली पक्ष्यांचे बर्ड फ्लूमुळे मृत्यू झालाय, तर कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाली नसल्याचं उघड झालंय. ऐन उन्हाळ्यामध्ये सोलापुरात पावसानं हजेरी लावली आहे. सोलापूरच्या अनेक भागामध्ये पाऊस पडला, त्यामुळे उकाड्यामुळे हैराण झालेल्या सोलापूरकरांना काहीसा दिलासा मिळालाय, तर पावसाचा उन्हाळी पिकांना सुद्धा फटका बसलाय.